सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कुडाळ तालुक्यातील मूळ चेंदवण इथं राहणारा प्रकाश उर्फ सिद्धिविनायक अंकुश बिडवलकर हा पंचवीस मार्च दोन हजार तेवीस पासून अचानक बेपत्ता होता. सिद्धिविनायक बिडवलकर बेपत्ता नसून त्यांचा घातपात झाल्याचा संशय सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट किशोर वरक यांनी व्यक्त केला. या संशयास्पद अपहरणाबाबत वेळोवेळी दैनिक बंधुतामधून बातमी प्रसिद्ध करण्यात आली होती. अखेरीस सिद्धिविनायक बिडवलकरचा अपहरण करून ते खून केल्याचं तपासात निष्पन्न झालंय. या खून प्रकरणी सिद्धेश शिरसाट, अमोल शिरसाट, सर्वेश केरकर आणि गणेश नार्वेकर या चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. सिद्धिविनायक बिडवलकर हा ज्या बार व रेस्टॉरंटमध्ये काम करत होता त्या ठिकाणी अनधिकृत दारू व्यवसाय करणाऱ्या लोकांच्या संपर्कात होता. त्यातूनच त्याच्या विरुद्ध दारूबंदी कायद्याप्रमाणे चार गुन्हे नोंद झाले होते. बिडवलकर हा सात डिसेंबर दोन हजार बावीस रोजी शेवटचा कुडाळ न्यायालयात हजर होता. त्यानंतर बावीस मार्च दोन हजार तेवीस रोजी तो गुढीपाडव्याला आपल्या चेंदवण येथील घरी गेला होता. त्याच दरम्यानच्या कालावधीत गावातील लोकांनी सिद्धिविनायक बिडवलकर यास काही लोक चारचाकी गाडीत घालून घेऊन गेल्याचं त्या शेवटचं बघितले असं सांगतात. त्यानंतर सिद्धिविनायक बिडवलकर हा कधीच कोणाला दिसला नाही. सिद्धिविनायक बिडवलकर यास कुडाळ कोर्टाकडून गेल्या दोन वर्षात अनेक वेळा वॉरंट काढण्यात आली, मात्र त्याची कधीच बजावणीच झालेली नाहीये. तर सिद्धिविनायक याचे आई वडिलांचं यापूर्वीच निधन झालं असून सिद्धिविनायक याचं जवळचे नातेवाईक नसल्यानं त्याची बेपत्ता होण्याची तक्रार कुणीही आजपर्यंत दिली नव्हती. दरम्यान दोन आठवड्यापूर्वी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट किशोर बरक यांनी पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग यांना भेटून सिद्धिविनायक बिडवलकर बेपत्ता प्रकरणाच्या चौकशीची मागणी केली. त्यानंतर पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग यांनी कुडाळ पोलिसांना सखोल तपास करण्याचे आदेश दिले होते. सिद्धिविनायक बिडवलकरचा खून करून मृतदेह सातार्डा येथील स्मशानभूमीत जाळून मृतदेहाचे अवशेष आणि राख सातार्डा तेरेखोल नदीत टाकल्याच्या आरोपींकडून कबुली दिली आहे. दरम्यान दैनिक बंधुता या वृत्तपत्रानं सिद्धिविनायक बिडवलकर प्रकरण वेळोवेळी लावून धरल्यानंतर पोलीस प्रशासनासह सिंधुदुर्गात खळबळ उडाली होती. अखेर सिद्धिविनायकचा खूनच केला हे आरोपींनी कबूल केलंय. सिद्धिविनायक बिडवलकर यांच्या अपहरणाचा आणि खून प्रकरणी शिंदे शिवसेना गटाचा स्थानिक नेता सिद्धेश शिरसाट, अमोल शिरसाट, सर्वेश केरकर, गणेश नार्वेकर यांना अटक करण्यात आली आहे. न्यायालयानं आरोपींना चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
दिनांक नऊ चार दोन हजार पंचवीस रोजी सिद्धिविनायक उर्फ प्रकाश बिडवलकर, राहणार चेंदवण, या युवकाचा चार आरोपींनी जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने अपहरण केला अशी तक्रार निवती पोलीस स्टेशनला प्राप्त झाली. त्यावरून निवली निवती पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर बारा ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय दंड संहिता तीनशे कलम तीनशे चौसष्ट आणि चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता.
सदरचा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने तसेच आरोपींची कस्टोडियल इंटरोगेशन आवश्यक असल्याने तात्काळ ह्या चारही आरोपींना अटक करण्यात आलेली होती. यामध्ये सिद्धेश अशोक शिरसाट वय चव्वेचाळीस राहणार कुडाळ, गणेश कृष्णा नाव नार्वेकर राहणार माणगाव, सर्वेश भास्कर केरकर राहणार सातार्डा, अमोल शिरसाट राहणार ता राहणार कुडाळ या आरोपींचा समावेश होता. सदर अटक केल्यानंतर त्यांना कोर्टामध्ये प्रोड्यूस केले आणि ती चारही आरोपींना तेरा तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला होता.